भारतीय जनता पार्टी बरोबर भांडण का आपण काय हिंदुत्व मुसलमान काय करतो का आपण गाय कापतो त्याला कुठं प्रोटेक्शन देतो का आपली फक्त तक्रार रंगीत शिव नाईक निंबाळकर आणि त्यांचे साथीदार जे गल्ली दहशत करतायत त्यांच्या विरुद्ध आहे आणि ह्या दहशतीला भारतीय जनता पार्टीला सत्तेतनं साथ देऊ नका एवढीच खरी आपली तक्रार ते बरोबर आहे का तेवढं त्यांना सांगून बघू तुम्ही तयारीने या महिला येऊन द्या आपण एक तास वेगळा कार्यक्रम घेऊ आणि विषय टाकू आणि नाहीतरी उद्या जर फरक नाही झाला आपल्याला तरी वाजवायला किती वेळ झाला अजून काय बोलायचं राहिले विशेष आपला आणि महिला घेऊन काय निर्णय स्पष्ट बोलणारे आणि मीडियाच्या समोर बोलतोय मला जाणीव आहे माझी तर समजत होते की जास्त कार्यकर्ते आले असते तर जास्त जे तुमच्या डोक्यात संभ्रम आहे असे हा आपल्याला दूर करता ये कार्यक्रम आला हा पक्षाचा कार्यक्रम आहे आणि आज तरी आजच्या घटनेला तरी आपण त्या पक्षात <laughs> आहोत खासदार तिला काय झालं हे मी देवेंद्र फडणवीस साहेब माजी खासदार आणि जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे स्वतःला सर्व सर्व मानणारे मानचे आमदार त्यांच्या समोर बसून त्यांना मी सांगितलं होतं की आम्हाला हे काम करता येणार नाही त्याची कारण खालील आहेत वैयक्तिक मला माझ्या आई वडिलांच्या बद्दल बोललेलं सहन होणार नाही मी रेक्टर राजकारण सोडेल ज्यांनी अशा प्रकारचे उद्गार काढले त्यांच्या स्टेजवर मी बसणार नाही हे जाहीर मी त्यांना सांगितलं कारण मागे लपवून मागे राहून आपण कुठल्याही खासदारकीला काम केलेलं नाही आहे भारतीय जनता पार्टीचं सर्वश्रेष्ठ नेतृत्व आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मी हे सांगून तिथून उठल अरे खरं काय झालं त्याचा खोलवर मी विचार करणार नाही आहे आणि बोलणारही नाही आणि घटना घडून गेलेली आहे त्यांचा पराभव झालेला आहे इतकं जर त्यांना खात्री होती आणि इतकं जर कामाचा माझे खासदार गवगवा करत होते की मी पाणी आणलं देवघर आणलं फलाना आणलं तमूक आणलं हे आणलं ते आणलं मोदीपेक्षा मी जास्त पैसे खर्च केले जिथपर्यंत त्यांची मदत गेली होती करमाळ्यात एक्केचाळीस हजाराचा लीड पडला का माड्यात एक्कावन्न हजाराचा लीड पडला कसं आज टिमकी वाजवत जे जे फिरत आहेत की अठरा हजाराचा लीड फलटणला मिळाला जास्त मी बोलणार का नाही कारण आपल्याला सिद्ध करता येणार नाही पण शेवटच्या दोन दिवसात काय काय झालं हे गावातल्या प्रत्येकाला माहिती पिपाण्याची सहा हजार मतं जर फोडली सोडली तर अठरा हजाराच्या लिडवर सहा हजार गेले माझे बापूसाहेब किती राहिले बारा हजार जास्त मत किती घेतली सहा हजार त्यासाठी पैसे किती करतले काय वेळ आले एवढी जर कामं केली असती तर हे करायची वेळ आली असते त्याच तर देवेंद्र फडणवीस साहेबांना मी हेही चार वेळा जाऊन सांगितलं होत की आपल्या नावाखाली या जिल्ह्याचं पोलीस प्रशासन या जिल्ह्याचं रेव्हेन्यू प्रशासन हे आम्हाला साथ देत नाही आम्ही सत्तेत आहे का बाहेर आहे हे आमच्या कार्यकर्त्याला कळत नाही आम्हाला त्याची उत्तरं देता येत नाहीत हे मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं मला म्हणाले होते की तसं काही नाही वगैरे वगैरे होते तुमच्या मनात ज्या शंका आहेत हे आम्हाला न कळण्या एक तीस वर्षात राजकारण कळत नाही असं काही नाही येतात रोज होणारा त्रास हे संपलं की पहिले आता दहा तरी केसेस पोलीसच्या असतील आत्ता मी घरी गेलो हे सुरूच आहे त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की हा पक्षाने घेतलेला कार्यक्रम आहे आजी दादाना परवा आपल्यातले काही फुटल्यानंतर मी डायरेक्ट फोन केला होता की के दादा आम्ही काय करायचं आहे आम्हाला निश्चित सांगा ज्यांना जायचं आहे त्यांनी तर आमची हरकत नाही ना त्यांना पद द्यायचं काय कारण पद द्यायचं कारण काय भारतीय जनता पार्टीचा कामगार मंत्री येऊन सरकारी योजना इकडे राबवतो आणि जर आपल्या लोकांना की ज्यांचं रजिस्ट्रेशन त्या काही इमारतीचे कामगार काय ते आपलंच रजिस्ट्रेशन जास्त आहे बोलवतच नसेल उलट कमी इन्क्वायरी लावून जर जाणार असतील तर आम्ही वागायचं कसं ते मी आत्ता आपली भावना ती त्यांच्या कानावर घालणार माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की त्यांनी हे काढायचं का नाही हा निर्णय माझ्यावर सोडा की आत्ता काढायचं का दादाची वेगळी वेळ घेऊन आपण काढायचं हे ठरवू दादानी पक्ष म्हणून आपल्याला आदेश दिलेला आहे महिलांचा कार्यक्रम हा त्यांनी केलेला नाही आहे दादांनी मला सांगितलं होतं की तुम्ही रामराजे काळजी करू नका जे काही वातावरण आहे ते मी अर्थ खात्यातनं बदलून देऊन महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न करणारे वगैरे तो कार्यक्रम त्यांच्या का दृष्टीने महत्त्वाचा आहे आपल्याला आपल्या अडचणी महत्त्वाच्या आहेत इथं डायरेक्ट काल रात्री दहा वाजता मला कळलं आहे ते माझे खासदार निसर्ग हॉटेलमध्ये बसून दोन दिवसापूर्वी आपलं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा पहिला यादी येणारे हे सांगून गेलेले मग आपण युतीत राहायचं का नाही ते कोण ठरवणार हो देवेंद्र फडणवीसच्या फोवर गेलेत का भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा ही वेगळी आहे विदर्भातली वेगळी आहे देवेंद्रची वेगळी आहे असं काही आहे का त्या सगळ्याचा ओहापोह मी दादाला सांगणार आहे की आम्हाला उद्या तुमचे कार्यक्रम ऑफिशियली जे संपले ऑफिशियली त्यांचे कार्यक्रम काय महिला लाडकी बहीण कामगार तिथं आपल्याला कमीचं बोलता येईल आणि फक्त कार्यकर्त्यांनी तुम्ही आम्हाला एक अर्धा तास तास द्या तिथं तुम्हाला बोलायची संधी मिळेल असं जर असेल तर उद्याचा कार्यक्रम घ्या नाही तर आमची लोक येतील की नाही हे आम्हाला सांगता येईल हे एवढं स्पष्ट झाल्यावर ते म्हणाले की नाही तुम्ही आम्ही वेगळा वेळ देतो आपल्याला काय कार्यक्रम करू शेवटी काय करायचं आणि काय नाही ते आपल्या हातात राहिले नाही शरद राव ते भारतीय जनता पार्टीच्या राज्य पातळीच्या नेतृत्वाने त्यांचे कार्यकर्ते सांभाळायचं काम आलेलं आहे प्रशासनाला सांगायचं काम आहे त्याच्यात सुधारणा झाली तर ठीक आहे आपल्याला काहीच कारण नाही आता प्रश्न तुम्ही जो उभा केला तीन महिन्यापूर्वी आपण तरी सांगितली तुम्ही नाही काही सांगितलं तुला एवढं आपली <laughs>